दुसऱ्या क्रमांकाला ओढाळ कोण घेतला? ओढाळ. बघा तुम्ही, एक गाव गाय गावाला सोडतं देवाला आणि एक ब्राह्मणाला दान देतात. आता ब्राह्मणाला कोणती देतात? मरकुटी, बरोबर आहे. आता त्या गायची तब्येत अशी, ती गावात सोडली तिची अशी, आणि योगायोगाने दोन्ही गायींची झाली भेट. ही म्हणजे तुझी तब्येत का खराब झाली? तरी ब्राह्मण खायलाच देत नाही. अगं चल माझ्या बरोबर. त्या ओढाळ गायची संगत आबा त्या गायीनं केली, जवळच्या शेतात गेल्या. आता ते देवबापाच्या गायीला हिरवा चारा माहिती नाही, तिने जी सुरुवात केली ना मागं काहीच ठेवलं नाही. आणि ओढाळ गायीनं 2 एकराला गरका मारला. ते मालकानं बघितलं, काठी आणली. मालक आल्यावर काय होते ओढाळ गायला माहिती होतं, पण ब्राह्मणाच्या गायला माहिती. ओढाळ गाय पळाली, आली गावात, सापडली कोणती गाय? देवबापाची गाय. अहो ते शेतकऱ्यानं मारले, गुरुजीला सांगितलं, गुरुजी गायीनं खोडी गेली. आता गुरुजीला राग आला, कुऱ्हाड घेतली, झाडावर गेले, लाकूड तोडलं, त्याला दोरी बांधली आणि गळ्यात अडकवली. त्याला काय म्हणतो आपण? लोटलं. आता याचा अनुवाद मी नाही, नाथ महाराज भागवतात करतात. ओढाळाच्या संगती पाहे, ओढाळाच्या संगती पाये एक नाडली धर्म गाय, एक क्षणासाठी पाये आणि लोडणे वाये निरंतर. विठाला विठाला. अहो ओढाळाची संगती एक क्षणभर आली तरी आयुष्यभर लोडणं वागावं लागलं. तो कोबरा त्याचा अनुवाद करतात. ओढाळाच्या संगी सात्विक कुसंगतीमध्ये दुसऱ्या क्रमांकाला ओढाळ, त्याची संगत नकोय. 2 नंबर. 3 नंबर परधन. जे धन प्राप्त करण्यासाठी तुम्ही कुठलाही कष्ट केलेले नाही. म्हणून स्वामी मी एक मुद्दा नेहमी सांगत आलो, जी संपत्ती आपल्या वारस हक्काने आलेली नाही, जी संपत्ती मिळवण्यासाठी आपण कुठलाही प्रयत्न केले नाही, तर अशी संपत्ती 2 पिढ्या सुख देते आणि तिसऱ्या पिढीमध्ये पितृदोष येतो. आता पितृदोषाचे तर 57-58 कारण श्राद्ध असतात, आपण सगळे सांगत, पण एकच सांगतो मी, दोष कसा येतो. आता बाबा तुम्ही माझ्या समोर आहे, मी तुमच्याशी तुमचं नाही बोलत, फक्त चर्चा करतो. हं, मला एक सांगा, तुमच्या पंजोबांचं नाव काय होतं? पंजोबांचं नाही जाऊ ठीक आहे. मी असं विचार, त्यांना समजा पंजोबाला 3 भाऊ होते, किती होते? 3. त्यापैकी दोघांचा विस्तार वाढला, एकाचा विस्तार वाढला. मग ज्याचा विस्तार वाढला नाही त्याचं इस्टेट कुणाकडे आलं?
वारस हक्काने पंजोबाकडे आला ना, पंजोबा गेले वारस हक्क कुणाकडे आला? आजोबाकडे आला. आजोबा गेले वारस हक्क कुणाकडे आला? वडिलांकडे आला. आणि वडील गेल्यावर वारस हक्क कुणाकडे आला? आपल्याकडे आला. म्हणजे ते इस्टेट वारस हक्काने आपल्याकडं आलं. आपण नुसतं इस्टेट घेतलं तर पूर्वजांचं नुसतं इस्टेट नाही, तर वारस हक्काने त्यांचे रोग सुद्धा घ्यावे लागतात. स्वामी, पूर्वजांचे वारस हक्काने रोग तुम्ही कसं काय? उदाहरण, एखाद्याला शुगर झाली आणि ते हॉस्पिटलला गेलं. अहो डॉक्टर पहिलं विचारतं, यापूर्वी तुमच्या घरात कोणाला होती? म्हणजे आजोबाला होती. मग इस्टेट घेतलं ना, शुगर फ्री आहे त्याच्यावर. एखाद्याला अस्थमा आहे, दमा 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 कुणाला? पंजोबाला होता. इस्टेट घेतलं ना, मग दमा घ्यावा लागेल. मला सांगा, काळा रंग कोणाला आवडतो? पण इस्टेट घेतल्यामुळे रंगही घ्यावा लागतो. टक्कल कोणाला आवडतं? पण इस्टेट घेतल्यामुळे घ्यावं लागतं. विठाला विठाला. हो, म्हणजे आणि दुसऱ्याचं समाजाचा जमा केलेला पैसा समाजाच्या कामी लावतो, नाही तर तो दुःखाला कारण ठरतो. म्हणून भागवतकाराने त्याच्या मागे 15 अनर्थ सांगितले आणि तुकोबारायांनी एकच प्रमाण दिलं, द्रव्याची या मागे कळीकाळाचा लागा, द्रव्याची या मागे कळीकाळाचा लागा, म्हणून या संग खोटा त्याचा. द्रव्याच्या मागे कळीकाळाचा लाग, म्हणून संग खोटा त्याचा. परद्रव्य हे सुद्धा कुसंगात आहे. पर स्त्री मुद्दा ऐका, आपल्यापेक्षा लहान असेल मुलीचा दर्जा आहे, खांद्याबरोबर असेल बहिणीचा दर्जा आहे, आणि आपल्यापेक्षा मोठी असेल तिला मातेचा दर्जा आहे. पण ज्यांच्या जीवनामध्ये पर स्त्री आणि पर धन आलं त्याने अंडरलाईन करून ठेवा. एक तर 3 घटकात वाटोळं होईल, 3 दिवसात होईल, 3 महिन्यात होईल, 3 वर्षात वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. मी नाही तुकोबाराय म्हणताय. परद्रव्य पर नारीचा अभिलाष, तेथून या रास सर्व भाग्या, घटिका मास दिस वर्ष लागे 3, बांधले पतन गाठोडीचं. म्हणून संग खोटा परनारीचा घात होईल नेमाचा. रावण प्राणाशी मुकला आणि भस्मासुर भस्म झाला. म्हणून परस्त्रिया सदा बहिणी माया,
सदा बहिणी माया, परस्त्रिया सदा बहिणी माया.
पर उपकारी निने परनिंदा.
परोपकारी परनिंदा, परोपकारी परनिंदा, परोपकारी परनिंदा. परस्त्रिया सदा बहिणी माया,
पर स्त्री मातेप्रमाणे अन्यच घडलं तर ती कुसंगतीमध्ये आहे. जाऊ दे, शेवटचं सांगतो, घड्याळ पुढे गेला. हा तरी लय प्रमाणात चाल नाही देऊ राहिलो चालत, पण माझं काही नाही पोचणार. विठाला विठाला. हो ऐका, कर्कशा पत्नी हे सुद्धा कुसंगतीमध्ये. तसे तुम्ही खूप भाग्यवान बघा, तुम्हाला लक्ष्मी मिळाले हो, तुमच्यापेक्षा त्यांची उपस्थिती किती आहे. आणि तुम्ही विचार बी बसणाऱ्याने करायचा नाही. शक्यतो कर्कशाचा नंबर बाबा आपलं बरं आहे ना, ठीक ठीक. शक्यतो आमचा असतो, तुमचा नाही. बरं, आम्हालाच कर्कशा काय मिळते? तुकोबारायांना विचारा ना, त्यालाही कारण आहे कर्कशा. अहो काय झालं, ते लग्नाच्या अगोदर आहे ना 7 दिवस पखत वाजायला यायचं. लग्न झालं आणि बायको मिळाली कर्कशा, ती त्याला पखत वाजायला जाऊ देना, धोतर नेसून देना, भजने करू देना. 2-4 वर्ष गेले निघून. मग इथं होतं भाऊचं काल्याचं कीर्तन. ते म्हणजे अरे 2-4 वर्षात भजन नाही, वारकरी भेटले नाही, चला आपल्या सगळ्या मंडळीची भेट होईल. म्हणून तिची नजर चुकून ती आला काल्याच्या कीर्तनाला. मग 2 तास काला, 1 तास गायची होती, 3 तास निघून गेले. आणि तिने अनुमान केला, ज्या अर्थी 3 तासापासून घरी नाही त्या अर्थी हे नक्की कुठेतरी कीर्तनाला गेलं. आणि तिचा अंदाज खरा ठरला. हे 3 तास ती कर्कशात घरी गेले. अहो घरी गेलो ते बळच बोलायचं, बाईच बोला ना. ये म्हणतं गडी कामावर आलता का? एक नाही दोन नाही. गुरांना वैरण केली का? धारा काढल्या का? अहो, अजिबात नाही. तो म्हटला अरे मला भूक लागली, स्वयंपाक बनव. तिने स्वयंपाक बनवला. हा म्हणता पोळी वाढ, भाजी वाढ, पाणी आण, सगळे पदार्थ वाढले. जेवण झालं भाऊ, पण बाई बोलली नाही कर्कशा. पण एक सांगू का, कर्कशा असते पण यांना कमी समजू नका. हे रोज 12 लोकांच्या माथ्यातलं पाणी देते. तो म्हणे नाही बोलत लोक बोलू. नुकतं 1.5 वर्षाचं लेकरू होतं पाळण्यात, ते उचलून घेतलं हातात, एका हातात खुर्चीन बसला वट्ट्यावर. ती बी भांडे घासायला आली वट्ट्यावर. आता ही बोलत नाही, हा म्हणे नको बोलू. यांचे 1.5 वर्षाचं पोरग असं लेकरू असं धरलं, म्हणे पप्प्या तुझा मामा वैजापूरला भेटला होता. अहो दिवसभर बोलली नाही, बाई टपकन बोलली. ती म्हणे लहान होता का मोठा? हा म्हणे लहानच होता. ती म्हणे कशाला आलता? हा म्हणे म्हैस विकायला आलता. मग म्हणा.
बरोबर. कर्कशाच बायको काय मिळते वारकऱ्याला हरिभक्ताला कारण काय? कर्कशा जर बायको नाही मिळाली तिथे चोपदार की कोण करेल, विना कोण घेईल, पखवाज कोण, कीर्तन कोण, पाचे काकडा कोण करेल. मी नाही तुकोबरांचं म्हणणं आहे बरं का. स्त्री द्यावे आबा, स्त्री द्यावे गुणवंती, तिपे गुंते आशा. जर गुणवान स्त्री दिली तर याचं मन तिच्या जवळ गुंते. म्हणून कर्कशा पाठी लावे. म्हणून कर्कशा पाहते म्हातारे 7-7 दिवस थांबतात ना. हा, मग काला झाला का? आता काला झाल्यावर असं बस स्टँड समोर पाहिजे आणि याचं घर असं पाहिजे बाबा. त्या बाईला माहिती काला झाला ही 150 गाडीने येणार आहे. गाडीतून उतरावा आपण आणि बाई समोर पाहते, आपल्याला पाहून घेते आपण आलो म्हणून. अशा 2-4 मैत्रिणी जवळ पाहिजे आणि ती आपल्याला पाहते, मोठ्यानं म्हणते आला बाई आमचा सप्ताह. अहो कशाचा चहा नाश्ता, दुसरी टोप डागली, उचलला झोला, दुसरा सप्ताह विठाला. हो जाऊ द्या. कर्कशा पत्नी ही सुद्धा कशी आहेत कुसंगतीमध्ये. पण तुम्हाला लक्ष्मी आहे, तुम्ही धन्यवाद. चला शेवटच्या प्रमाण आहे का. महाराज म्हणजे की हिऱ्याचा व्यापारी बरं का अरुण भाऊ, हिऱ्याचा व्यापारी, त्यांनी हिरा आणला आणि लाकडी कपाटात ठेवला. तुकोबारायांचा अनुवाद आहे. आता काही गोष्टीला लहान म्हणू नये. ज्ञानोबाराय म्हणतात जैशी दीपकलिका धाकुटी परिभोवते जते प्रगती तैशी सद्बुद्धी इथे कुटी म्हणू नये. सुभाषितकार सांगतात तसं रोगाला लहान म्हणू नये, कर्जाला लहान म्हणू नये, अग्नीला लहान म्हणू नये आणि शत्रूला लहान म्हणू नये. रोग झाला लहान म्हणू नका, डॉक्टरचा सल्ला घ्या, नाही तर प्राण जाण्याची शक्यता आहे. कर्ज झालं सरकारच्या भरवशावर बसू नका, भरून टाका, त्यांनी सांगितलं जातात भरून टाका, नाही तर व्याज वाढतंय, बिघा 2 बिघा जाण्याची शक्यता आहे. अग्नी त्याच्या घराला लागला लहान म्हणू नका, विधवा तिथं आपलंही घर जाण्याची शक्यता आहे. शत्रू तयार झाला, शत्रू लहान म्हणू नका, लवकर हात मिळवणी करा, कारस्थान वाढतंय. विठाला. तसं ढेकणाला लहान म्हणू नये. अरे हिरा त्याला म्हणतात, हिरा ठेविता ऐरणी वाचे मारिता जो गणी तोचे मोल पावे खरा करणेचा वय तुरा. हिरा एक तर ऐरणी शिरतो नाही तर घनात शिरतो, पण हिरा कधी भंगत आणि भंगत असला तर हिरा नाही, लक्षामध्ये ठेवा तो हिरा. आणि असं म्हणतात बा, हिरा जर ऐरणीत घनात गुंतला त्याला काढण्यासाठी एक हत्यार आहे, त्याला काय म्हणतात? हा, हिरकणी. त्याला काय म्हणतात? हिऱ्याला हिरकणी दाखवा लागती, तवा हिरा बाहेर येतो. प्रमाणे महाराजांचं हिरा हिरकणी काडी बाहेर ऐरणी काडी बाहेर
आतून ऐरणी
गाडी बाई हिरा हिरकणी काडी हातोनी ऐरणी. पण त्या हिऱ्याला ढेकणाची संगत घडली. दुसऱ्या दिवशी पेठेत नेला तो कोबरा म्हणजे तो झिरो बजेट आला. कशामुळे? फक्त संगतीमुळे. ढेकणाच्या संगे हिरा जो बंगला कुसंगे नाडीला साधू जैसा.
कुसंगे
ढेकणा
एकनाच्या सखे हिरा जो बगरा, कुसंगे लाविला साधू देसा, कुसंगे लाविला साधू देसा. कुसंगे लाविला साधू देसा, कुसंगे लाविला
आता 2, 4, 5 कुसंग सांगितले. यापैकी एक जरी संगत 1008 का असाना तरी त्याचं जीवन उद्ध्वस्त झालं. कुसंगे नाडीला साधू द्यायचा. विषाची आसंगे पक्वान्ने नासली, कुसंगाने केली तैशी बरी. तुका म्हणे सुसंग हा बरा, कुसंग हा फेरा 84चा. कुसंग हा 84चा फेरा आहे म्हणून सुसंग. आता इकडे एक 20 संघ आहे, पण ते एकच प्रमाण देतो वेळच्या अभावी आणि पुढे जातो. 20 संगतिक प्रमाण तुमच्या पाठीत स्वामी दृष्टांत ऐकलेला आहे. तो कोबराय म्हटले एक महाराष्ट्रीयन मुलगा कर्नाटकमध्ये गेला, काही काळ तिथे थांबला, त्याचं कार्य संपलं, निघाला. पण ते कर्नाटकी लोकांनी विचार केला, अरे महाराष्ट्रीयन मुलगा परत कर्नाटकमध्ये येणार नाही, हा परत यावा असं वाटत असेल तर आपल्यापैकी कोणाची मुलगी देऊन टाका. जाऊ द्या, वेळेच्या अभावी मुलगी दिली, लग्न झालं, पत्नीला घेतलं, महाराष्ट्राकडे निघाला. आला तो रेल्वे स्टेशनला. ते स्टेशन आहे कर्नाटकमधलं, ते काही ABCD नाही, आबकड नाही, जशी जिलेबीची येटोळे असतात का तशी ती कर्नाटक लिपी. आता याने पाहिलं सासरवाडीला यायचं, स्टेशनचं नाव माहिती पाहिजे, पण वाचताच येईना म्हणून याने बायकोला विचारलं, ती होती कर्नाटकी. याने विचारलं का गं या स्टेशनचं नाव काय? आता तिला मराठी कळतच नव्हती, तिला एवढंच कळलं माझा पती माझ्यासोबत काहीतरी बोलला. मग ती कर्नाटक भाषेत म्हणजे तुम्ही काय म्हणता? पती बोलले कर्नाटक भाषेत ये नंद्री, तुम्ही काय म्हणता? याला वाटलं स्टेशनचं नाव ये नांद्री. डायरी काढली, पेन काढला, ये नांद्री. गाडी आली, बसली, प्रवास चालू. परत दुसरं स्टेशन आलं, एक डोकलं तर जिलेबीची वाचताच येईना. या नाही का या स्टेशनचं नाव काय? ते म्हणजे ये नांद्री. त्याला वाटलं ते खुर्दा असेल आणि बुद्रुक असेल, ये नांद्री. प्रवास चालू. तिसरं स्टेशन आलं, परत विचार या स्टेशनचं नाव काय? ते म्हणजे ये नांद्री. आम्ही मजा करते का? याने अशी इतकी बी जोरात नव्हती मारली, अशी जोरात मारली. ते म्हणजे वुड बॅटरी. तो तेव्हा स्टेशनचं नाव वुड बॅटरी सांगितलं असतं तर कशाला मारलं असतं? स्टेशनचं नाव वुड बॅटरी. जाऊ द्या, प्रवास संपला, घरी आले, स्वयंपाक झाला, जेवण झालं. एक कॉटवर बसलं, तिने 5 पानाचा विडा केला बा आणि तो विडा याला दिला. आता आपण मराठी भाषेत दादा काय म्हणतो, विडा घ्या असंच म्हणतो ना, विडा घ्या. तिला मराठी येतच नव्हती. ती म्हणे येली मेली. ती काय म्हणे, येली मेली. याने बॉम्बाच मारायला सुरुवात केली. याच्या बहिणीचं नाव होतं येली आणि ती काय म्हणे, येली मेली. आता तो म्हटला ठीक आहे, दोन मुलं लहानची मोठी होते, आता आपल्या काही स्वाधीन हरीची सत्ता. आता हरी होतं तिच्या भावाचं नाव आणि सत्ता म्हणजे कर्नाटक भाषेत मेला. तिला वाटलं माझा हरी नावाचा भाऊ मेला म्हणून हा रडतोय, आणि याला वाटलं माझी येली नावाची बहीण मेली म्हणून रडते. त्याचा अनुवाद तुकोबाराय करतात.
कानडीने केला मराठा.